नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आझाद समाज पार्टीच्या वतीने 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा. आझाद समाज पार्टीच्या वतीने 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा चौक, आळशी प्लॉट, अकोला येथे भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार भाई चंद्रशेखर आझाद यांच्या आदेशाने आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष आनंद लोंढे तसेच आझाद समाज पार्टीचे सचिव मनीष साठे यांच्या मार्गदर्शनामध्ये आझाद समाज पार्टीचे अकोला जिल्हा कार्याध्यक्ष संतोषदादा इंगळे, रामकृष्ण वानखडे, धम्मपाल प्रभे, सतीश कोहे, शैलेश जामनिक, राहुल पवार, सिद्दीक मेकॅनिक, युवराज जवंजाळ, संतोष शिडम, संतोष गेडाम, हिरामन कुंभरे, मोहन गेडाम, राजू गोहाळेकर, आकाश खिराडे, ॲडव्होकेट अमोल तायडे, गजानन रसाळ यांची या प्रसंगी उपस्थिती होती. यावेळी अकोला जिल्हा आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जय. असे आमचे आदिवासी बांधव, 9 ऑगस्ट रोजी गौरवशाली दिनानिमित्त आझाद समाज पार्टी अकोला समस्त आदिवासी बांधवांना गौरवशाली दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आज 9 ऑगस्ट जग मातीचे संरक्षण करणारे यांना अकोला जिल्हा समाज आझाद पार्टी सर्वांना शुभेच्छा देत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.